नमस्कार, मी SR PAWAR आणि माझा जो व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे तो सत्य बाजू मांडण्याचा आहे किंवा पॉझिटिव्ह बाजू मांडण्याचा आहे. आणि आपल्या देशाचं, भारत देशाचं जे ब्रीदवाक्य आहे ते सत्यमेव जयते. या सत्यमेव जयते याचा अर्थ असा होतो की नेहमी सत्याचा विजय होतो. सत्य परेशान होऊ शकतं, सत्याला फार त्रास दिला जाऊ शकतो, परंतु शेवटी विजय हा सत्याचाच असतो, सत्याचा होतो. तर याच दृष्टीने मी माझे व्हिडिओ किंवा माझ्या व्हिडिओचा जो मध्यभागी जो गाभा आहे तो अशाच पद्धतीने ठेवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आजचा जो विषय आहे तो बीडमधील जातीवाद. खरं म्हणजे बीडमधील लोकसभेची निवडणूक जाहीर झाली, संपूर्ण प्रचारादरम्यान फार मोठा जातीवाद झाला जो आपण बघितलेला आहे. नंतर प्रत्यक्ष मतदान झालं, मतदानाच्या दिवशीही अशाच पद्धतीचं वातावरण होतं. मतदान संपलं तरीही जातीवाद शमलेला नाही, कमी झालेला नाही, तो वाढलेलाच आहे. आणि त्यानंतरसुद्धा निकाल लागला, निकालाच्या नंतरही जातीवादाच्या अनेक घटना आपण घडलेल्या बघितलेल्या आहेत. आणि आता निकाल लागूनही इतके दिवस झाल्यानंतरसुद्धा हा जातीवाद शमलेला नाही, तो अजूनही चालू आहे. तो अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चालू आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री मूग गिळून गप्प आहेत. यावरती त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा याकडे त्यांचं लक्ष आहे किंवा जाणून बुजून ते या ठिकाणी दुर्लक्ष करत आहेत, अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न उपस्थित व्हावा अशा पद्धतीची संपूर्ण परिस्थिती आहे. गृह विभागाने सुद्धा फार मोठी कारवाई करण्याची जबाबदारी होती, ती त्यांनी अजूनही पार पाडलेली आपल्याला दिसत नाही. त्यांचे कुठलेही वक्तव्य किंवा कुठलंही आव्हान अजून त्यांच्याकडून आलेलं नाही. नाही म्हणायला श्रीमान धनंजयजी मुंडे यांची प्रतिक्रिया आली, त्यांनी जनतेला शांत राहण्यासाठी आवाहन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज SP साहेबांनी सुद्धा एक आवाहन केलेलं आहे आणि जनतेला शांत राहण्यासाठी त्यांनी जे आवाहन केलेलं आहे किंवा सध्याची जी एकूण परिस्थिती आहे त्याबद्दल त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. आपण अगोदर SP साहेब नेमकं काय बोलले हे आपण अगोदर बघूया आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती विश्लेषण करूया.
किंवा कॉमेंट्स सोशल मीडियाच्या माध्यमाने जाऊ नये आणि जर गेल्या तर त्याच्यावर आम्ही कठोर गुन्हे दाखल करतच आहोत. आणि यामध्ये जे आरोपी मिळत आहेत ते आरोपी देखील आपण अटक करतो आहोत. आणि पहिल्यांदा सुरुवातीला आमची प्रायोरिटी ही असते की ते जे पोस्ट आहे ते काढून घेणे, आरोपी अटक करणे, गुन्हा दाखल करणे आणि त्या पद्धतीने कामं चालू आहेत. आणि आता सुरुवातीला आम्ही सायबर पोलीस स्टेशनलाच कॉन्सन्ट्रेट करत होतो, परंतु आता सबंध जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन्स याच्यावर काम करत आहेत.
एकूण किती कारवाई झाली सर? अजून काही कोणाला ताब्यात घेतले का या संदर्भात?
आतापर्यंत आपण गेल्या 2 दिवसामध्ये 12 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या 12 गुन्ह्यामधले सगळे आरोपी आपण ताब्यात घेतलेले पण आहेत. फक्त आता काहींचं वय कमी असल्यामुळे ते त्यांची जी लिगल प्रोसिजर आहे त्या पद्धतीने आपण काम करतोय. परंतु प्रत्येकाचे जे मायनर आहेत त्यांचे देखील पालकांना कॉल करतो आहे आणि त्यांचे मोबाईल देखील आम्ही जप्त करून घेतो आहोत. म्हणजे यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आपण कठोर प्रशासन कसं होईल या दृष्टीनेच आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, मराठा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता, तुम्हाला निवेदनही देण्यात आलं, एकूण काय मागण्या आहेत?
जे शिरूरला एक भाषण झालं होतं त्या भाषणामध्ये काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं गेलेलं आहे. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची त्यांची मागणी होती. ऑलरेडी पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांनी स्वतःहूनच गुन्हा दाखल केलेला आहे, पण तरी देखील त्यांची मागणी असल्यामुळे आपण फिर्यादी म्हणून त्यांचं जे म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे देखील गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि त्याच्यावर जी आवश्यक ती कारवाई कायदेशीर पद्धतीने ती पूर्ण केली जाईल.
या संदर्भात कोणाला अटक करणार आहात का सर तुम्ही?
ऑलरेडी काल गुन्हा दाखल केला होता, त्याच्यामध्ये प्रोसिजर झालेली होती, परंतु आता हे नवीन गुन्ह्यामध्ये देखील आम्ही ती प्रोसिजर पूर्ण करून घेऊ.
याला अनुसरून एक प्रश्न आहे, आज परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे, त्यातील एक जो काही आरोपी आहे त्याला अटक करा अशी प्रमुख मागणी केली जाते आहे, त्या संदर्भात नेमकी काय माहिती आहे?
जो आरोपी अटक करा म्हटलेला आहे त्याला देखील आपण ऑलरेडी अटक केलेली आहे, त्याच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. परंतु समाजामध्ये अजूनही एकमेकांविषयी जो म्हणजे संभ्रम आहे त्यासाठी माझी विनंती आहे सगळे नेते मंडळी किंवा प्रतिष्ठित लोक यांनी समोर येऊन या संदर्भात दोन्ही समाजामधला जो दुरावा निर्माण झालेला आहे तो कमी करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये फक्त जातीय वातावरण म्हणजे जातीयवादाच्या मागे लोक जास्त जात आहेत, सामाजिक कामामध्ये कमी पडत आहेत. तर सगळ्या प्रतिष्ठित लोकांना माझे नम्र निवेदन आहे की आपण आपल्या फॉलोअर्सला, आपल्या कार्यकर्त्यांना आवर घालावा किंवा आपल्या शब्दाने देखील याच्यामध्ये मोठा मोठा कंट्रोल येऊ शकतो. आणि असं माझं सगळ्या नेत्यांना आव्हान आहे आणि सर्वांना, सर्व जनतेला देखील आव्हान आहे की आपण सोशल मीडियामध्ये ज्या पोस्ट होत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये. त्या बाबतीत पोलिसांना निश्चितपणाने माहिती द्या. आम्ही कुठलीही हयगय करणार नाही, गुन्हा दाखल करण्यामध्ये, अटक करण्यामध्ये कोणतीही हयगय करणार नाही. सर्व गुन्हे आपण दाखल करू आणि जी कठोरात कठोर जे सेक्शन्स आहेत ते लावून कोर्टामध्ये त्याची.
बीडचे SP माननीय नंदकुमार ठाकूर हे त्यांनी काय आत्ता व्यक्त केलं, त्यांचं मत व्यक्त केलं किंवा रिअल परिस्थिती आत्ता मांडली, जी आपण आत्ता बघितलेली आहे, आपण पाहिली, त्यांनी काय काय सांगितलं तेही संपूर्ण व्हिडिओ आपण आत्ता बघितलेला आहे. त्यांनी ज्या अपडेट दिल्या त्याही आत्ता आपण बघितलेल्या आहेत. आणि त्यांनी ज्या सांगितलं की 2 दिवसात ज्या कारवाया झाल्या, ज्या पोलीस केसेस दाखल झालेल्या आहेत आणि गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यातले काही आरोपी पकडलेले आहेत. आणि याचा अर्थ फक्त हे 2 दिवसातलं अपडेट आहे, त्याच्या अगोदरही असे काही गुन्हेगार पकडलेले आहेत.
आणि याचा अर्थ असा आहे की पुढीलही काही काळात असे गुन्हेगार पकडले जातील, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतील. आणि मला असं वाटतं की ज्या मुलांना शिकायचं आहे, ज्या मुलांना काहीतरी करून दाखवायचं आहे, काहीतरी करायचं आहे, कुठेतरी शासकीय नोकरी करायची आहे किंवा इतर काही खाजगी ठिकाणी नोकरी करायची आहे, तेव्हा पोलीस कॅरेक्टर जे सर्टिफिकेट लागतं, कॅरेक्टर सर्टिफिकेट जे पोलिसांकडून घ्यावं लागतं, ते त्यांना चांगल्या पद्धतीचं मिळू शकणार नाही. ते कसं मिळेल, त्यांना ते मिळणार नाही. आणि भविष्यात त्यांना जी नोकरी लागायची ती नोकरीला त्यांना गमून बसावं लागेल, त्या नोकरीपासून ते वंचित राहतील. त्याचबरोबर इतरही ठिकाणी हे चरित्र प्रमाणपत्र, कॅरेक्टर सर्टिफिकेट अनेक ठिकाणी लागत असतं, ते त्यांना मिळू शकणार नाही. आणि जर नाही मिळालं तर आयुष्यभर त्यांच्यावरती जो कलंक लागलेला आहे, तो डाग लागलेला आहे, तो कायमस्वरूपी राहणार आहे. याची गांभीर्याने दखल त्या संबंधित मुलांनी, संबंधित व्यक्तींनी, संबंधित तरुणांनी घ्यायला हवी. त्याचबरोबर ते ज्या कुटुंबात राहतात त्या कुटुंबातील त्यांचे आई, वडील आणि त्यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांनी सुद्धा या मुलांना, चुकलेल्या भरकटलेल्या मुलांना समजून सांगण्याची फार मोठी जबाबदारी आहे. आणि हे फक्त त्यांच्यापुरतंच मर्यादित नाही, तर संपूर्ण जो सलोखा आहे तो बिघडलेला आहे. बिघडण्यासाठी ही काही तरुण मुलं त्याला कारणीभूत आहेत, त्यांच्यावरती कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, SP साहेबांनी सांगितलं. परंतु मला अजूनही असं वाटतं की त्यांनी ज्या कारवाईचे आकडे दिलेले आहेत ते फार कमी आहेत. गुन्ह्यांची संख्या ही हजारांमध्ये आहे. अनेक पद्धतीने हा गुन्हा चालू आहे, अनेक पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीनं या पोस्ट टाकल्या जात आहेत, त्याच्याखाली कमेंट केल्या जात आहेत, व्हिडिओ टाकले जात आहेत, व्हिडिओ एडिट केले जात आहेत, मॉर्फ केले जात आहेत आणि ते चुकीच्या पद्धतीने टाकले जात आहेत आणि जातीवाद भडकवला जात आहे. काल आपण बघितलं की परवा पाथर्डी तालुका हा एक दिवस बंद होता, काल शिरूर बंद होता, आज परळी बंद आहे. त्यानंतर तरीही हा जो जातीवाद आहे किंवा जातीवादाच्या ज्या पोस्ट आहेत त्या पडणं कमी झालेलं आहे का, तर नाही, ते चालू आहे. वेगवेगळ्या दोन्ही समाजाकडून ते चालू आहे आणि एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप चालू आहे. यामध्ये पोलीस प्रशासनाने जर कठोर भूमिका जर घेतली असती, अजूनही ती घ्यायला हवी, जेवढी घ्यायला हवी तेवढी ती घेतली गेली आहे असं अजिबात जनतेला वाटत नाही. त्याचबरोबर हे काय फक्त बीडपुरताच मर्यादित आहे आणि बीड आहे मग बीडचे SP आणि बीडची सगळी लोक बघून घेतील आणि आम्ही आमचे मुंबईमध्ये निवांत बसू अशा पद्धतीचा अजिबात होता कामा नये. हे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्र शासन आहे आणि महाराष्ट्र शासनामधले जी जी जबाबदार व्यक्ती आहेत त्या प्रत्येकाची ही जबाबदारी होती. त्यांना या गोष्टीकडे गांभीर्यानं बघणं गरजेचं होतं, जे अजूनही झालेलं नाही. म्हणजे असं नाही की चिटपुट घटना आहे, काहीतरी दोन जणांची भांडणं वगैरे झालीत आणि किरकोळ आहे अशा पद्धतीनं त्यांनी सोडून दिलेलं आहे, हे चुकीचं आहे. बीडमधल्या सुद्धा धनंजय मुंडे यांनी पुढे येऊन एक आव्हान केलेलं आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर इतरही जे लोक आहेत, मग ते कुठल्याही समाजाचे असो, जर तुम्ही नेते स्वतःला म्हणून घेत असाल आणि तुम्ही जर कुठल्या तरी संविधानिक पदावरती असाल तर तुमची जबाबदारी आहे, तुम्ही पुढं आलं पाहिजे, बोललं पाहिजे, मुद्दे मांडले पाहिजेत, लोकांना आव्हान केलं पाहिजे, जे तुम्ही अजिबात करताना दिसत नाही, तुम्ही मजा बघत आहात.
म्हणजे दोन समाजामध्ये भांडणं लावून तुम्ही बाजूला झालेले आहात आणि तुम्ही म्हणजे कशी जिरवायची किंवा कशी जिरत आहे अशा पद्धतीनं बघत आहात, हे फार चुकीचं आहे. प्रत्येक ज्या ज्या मतदारसंघामध्ये, ज्या विधानसभेच्या मतदारसंघांमधून जे जे आमदार निवडून आले आहेत त्या प्रत्येक आमदाराची जबाबदारी आहे. त्यांनी त्या तालुक्यामध्ये, ज्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये शांतता ठेवण्याची जबाबदारी त्यांची आहे. जे संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी पोलीस यंत्रणा आहे, फक्त SP कार्यालयातूनच नव्हे तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या सगळ्यांनी खबरदारी घेणं गरजेचं आहे. त्यांच्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये जर चुकीची घटना घडत असेल तर त्यांनी सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. म्हणजे कुणीतरी या पोलीस केस दाखल करा, नंतर आम्ही चौकशी करू, अशा पद्धतीने अजिबात चालणार नाही. तुम्हीही स्वतःही गुन्हे दाखल करू शकता. जर चुकीचं होत असेल तर त्याच्या स्वतः तुम्ही <coughs> गुन्हे दाखल केले पाहिजेत. हा संपूर्ण प्रकार थांबवला पाहिजे. हा संपूर्ण प्रकार थांबवण्याची जबाबदारी जेवढी जनतेची आहे तेवढीच पोलीस यंत्रणेची सुद्धा आहे. दोनही बाजूने हे होणं गरजेचं आहे. आणि माझी परत एकदा महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे की तुम्ही कृपया म्हणजे आमच्या विरोधात मतं गेली म्हणून निवांत बसायचं अशा पद्धतीने अजिबात चालणार नाही. तुमची सुद्धा जबाबदारी आहे की काय चाललंय काय नाही, जी परिस्थिती काय आहे आणि त्या परिस्थितीवर लक्ष ठेवून तुम्ही सुद्धा असलं पाहिजे. आणि जे चुकत आहे त्यांच्यावरती कारवाई, मग ती चुकणारे कोणीही असोत, कुठल्याही जातीचे असोत, कुठल्याही धर्माचे असोत, चूक ही चूक असते, गुन्हा हा गुन्हा असतो. परंतु तुम्ही अशा पद्धतीनं <coughs> गाव जले हनुमान बाहेर अशा पद्धतीनं जर करत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. जर <clears throat> SPंना अजून काही कुमक हवी असेल, मदतीची गरज असेल तर त्यांनी सुद्धा महाराष्ट्र शासनाकडे, गृह विभागाकडे त्याची मागणी केली पाहिजे. जर सायबर विभाग जर कमी पडत असेल बीडचा तर पुण्यामधला सायबर विभाग असेल किंवा मुंबईमधला सायबर विभाग असेल, त्या सायबर विभागाची सुद्धा मदत घेतली पाहिजे, त्यांना या ठिकाणी बोलवलं पाहिजे. अशा प्रकारची अनेक अकाउंट जे आहेत आणि मग ते हे जे चाललेलं आहे की काहीतरी अकाउंटवर पोस्ट टाकली, मग त्याला कॉल करायचा, त्याला विनंती करायची की बाबा ती पोस्ट डिलीट कर, हा काय फालतूपणा लावला, हा चुकीची गोष्ट आहे. ज्यानं ती चुकीची पोस्ट टाकली आहे त्याला विनंती करण्याचा काय संबंध येतो? त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला हवा आणि त्याच्यावरती कारवाई व्हायला हवी. ती कारवाई जी कारवाई झाली ती जनतेत यायला हवी. ती तुम्ही वर्तमानपत्रात द्या, काही न्यूज चॅनलला द्या. जोपर्यंत असं कठोर तुमचं प्रशासन दिसत नाही तोपर्यंत या गोष्टी थांबणार नाहीत. लहान लहान मुलं काहीतरी कमेंट करत आहेत, काहीतरी चुकीच्या गोष्टी करत आहेत, तर हे थांबणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप आणि फेसबुक याच्या पलीकडे ही एक गोष्ट आहे ज्याच्यावरती अजिबात कोणाचं लक्ष नाही. ती गोष्ट म्हणजे न्यूज चॅनल आणि न्यूज चॅनलच्या खाली ज्या कमेंट असतात त्यासुद्धा फार चुकीच्या असतात, जातीवादी असतात, विषारी असतात, विखारी असतात. याच्याकडेही लक्ष देण्याची गरज आहे. आणि जे न्यूज चॅनल आहे, सगळे न्यूज चॅनल, ती ABP माझा असेल, Zee 24 असेल, TV9 Marathi असेल, पुढारी न्यूज असेल, या सगळ्यांनी ज्या यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ टाकता त्याच्या खाली जो जातीवाद होतो आणि ज्या कमेंट्स असतात त्या थांबणं सुद्धा आवश्यक आहे. आणि न्यूज चॅनलने हे कमेंट बॉक्स ऑफ करायला हवेत, पुढच्या काही काळामध्ये ते ऑफ असायला पाहिजेत. परंतु त्यांचे राजरोसपणे चालू आहेत आणि खाली ती गरळ ओकली जात आहे, त्याच्यामुळे सुद्धा या जातीवादाच्या घटना बीडमध्ये मोठ्या प्रमाणात घडत आहेत. याची गांभीर्याने दखल घ्यायला हवी आणि हे संपूर्ण प्रकार लवकरात लवकर जेवढे थांबतील <coughs> यासाठी प्रशासन यंत्रणेतून खूप मोठे प्रयत्न होणे आवश्यक आहे.
तर हा सगळा मुद्दा मी या ठिकाणी मांडलेला आहे. मी यामध्ये कुठल्याही जातीची भूमिका घेतलेली नाही किंवा कुठल्याही समाजाची भूमिका घेतलेली नाही. जे सत्य आहे ते मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझी खात्री आहे की ज्यांची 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 सत्य बाजू आहे त्यांचा विजय नेहमी असतो. विजय हा सत्याचाच असतो, असत्याचा कधीही विजय होऊ शकत नाही. त्यामुळे जे सत्य लोक आहेत त्यांनी थोडं संयम ठेवावा. त्यांच्यावर जर काही अन्याय होत असेल तर त्यांनी थोडंसं संयम ठेवावा. विजय हा सत्याचाच असतो. थोडा वेळ लागेल, थोड्या वेळेनंतर हे सगळं प्रकरण निवळेल, परंतु आज प्रशासन पातळीवरून मात्र फार मोठ्या कारवाया होणं हे आवश्यक आहे. हा मी मुद्दा मांडलेला आहे आणि हा मुद्दा जर खरोखर जर तुम्हाला पटलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.